नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या आजच्या जबरदस्त भागामध्ये असं होत आहे की आता काव्या आणि जीवा हे एकमेकांना हॉटेलमध्ये भेटतात. काव्या ही जीवाला म्हणत असते की अरे तू असे रोमांस विचार टाकून ठेवतोस, अरे एक्झाम होण्याच्या अगोदरच, तर त्याने मग काय होतं, अरे खूप प्रॉब्लेम होता. तर जीवा म्हणतो की अच्छा, एकटक तो आता काव्याकडे बघायला सुरुवात करतो. तर काव्या विचारते की आता काय झालं? तेव्हा आता जीवा अगदी स्वच्छ म्हणतो की याच गोष्टींचा परिणाम तुझ्यावर होतोय हे मात्र तू दाखवत नाही. तू तर असं दाखवतेस की तुला काही यात इंटरेस्ट नाही, तुला काही असं वाटत नाही माझ्याबद्दल, तुला सुद्धा त्रास होतोस. त्यावर आता काव्या चिडते. काव्या म्हणते की अरे गप रे. जीवा म्हणतो की अरे अगं तुला त्रास होतो, तू लाजतेस, कठीण आहे, पण त्यात माझा काय दोष, मी काय केलं? लाजतेस ठीक आहे रे जीवा, पण माझा फोकस हरवतो. त्यामुळे जीवा अरे मी तुला काय म्हणते की जरा तू माझ्यावर प्रेम करणं थोडंसं कमी कर. त्यावर आता जीवा म्हणतो की काय आता मी तुझ्यावर मोजून प्रेम करू का आज इतकं जास्त? आज जरा मी कमी प्रेम करतो, उद्या परत जास्त प्रेम करतो आणि त्या दिवशी परत त्याहून जास्त. तेव्हा आता काव्य म्हणते की अरे जीवा, हेच मी तुला सांगते की ही तुझी जी काही टाइमपास बडबड आहे ना ती जरा कमी कर. जीवा अरे खरंच मला खूप टेन्शन आलं, मेन एक्झाममध्ये जर माझा फोकस हलला तर मग काय? तर आता काव्याला टेन्शन आल्यानंतर जीवा तिच्या हातात हात देतो आणि काव्या हे बघ टेन्शन घेऊ नकोस, आपण एक काम करूयात, आपण थोडं दिवस भेटणं थांबूयात, म्हणजे तुझी एक्झाम होईपर्यंत. काव्या म्हणते की नाही अरे जीवा, मी तुला भेटल्याशिवाय नाही राहू शकत, म्हणून ती आपला हात त्या जीवाच्या हातावर ठेवते. तर जीवा म्हणतो की हो ना, मी सुद्धा नाही राहू शकत. त्यानंतर मात्र आता इकडे रम्या ही म्हणजे पार्थसाठी कॉफी घेते आणि त्यामध्ये ते लव्ह लेटर ठेवते आणि अगदी खुश होऊन ती कॉफी पार्थला द्यायला चाललेली असते आणि तेवढ्यात पियूमध्ये येते आणि पियूचा धक्का लागतो, लेटर खाली पडतं. तर रम्या ही तिच्यावर ओरडते की पियू अगं काय हे? त्यावर ते पियू म्हणते की सॉरी अगं ताई सॉरी. रम्या म्हणते की कॉफी आता सांडली असती. तर आता जेव्हा पियू ते लेटर उचलते आणि त्यावर पार्थचं नाव असतं, तर पियू लगेच म्हणते की वाव किती छान आहे हे, पार्थ दादासाठी आहे ना. तर रम्याला राग येतो. रम्या लगेच तिच्या हातातून लेटर घेते. तुला काय करायचं, नको त्या गोष्टीमध्ये तू लक्ष देऊ नकोस, जा बरं तू अभ्यास कर. तेव्हा आता रम्या आत जाते तर पियू म्हणते की मी काय केलं, मला का ओरडत असेल ही. त्यानंतर इकडे जीवाने आपल्या काव्यासाठी एक खूप छान असा फुलांचा बुके ऑर्डर केलेला असतो आणि तो वेटर घेऊन येतो. तर आता जीवा अगदी खुश होऊन तो काव्याला देतो. काव्या तो बुके बघून अगदी खुश होते. तर जीवा म्हणत असतो की माझ्या कलेक्टर होणाऱ्या मॅडमसाठी आणि कलेक्टर होण्या अगोदरच मी अशा सत्कारांची आत्तापासूनच सवय करून घेतो. त्यावर आता काव्या तो बुके स्वीकारून म्हणते की thank you so much. त्यामुळे आज जो तू काही माझा सत्कार केला ना, मग आजची ट्रीट माझ्याकडे, बोल मग तू काय खाशील असं काव्या त्या जीवाला विचारते. तेव्हा जीवा अगदी काव्याच्या कानाशी येतो आणि तुला असे म्हणतो, तर काव्या लगेच अगदी डोळे वटारून पाहते.
जीवा लगेच आपल्या जागेवर जाऊन बसतो. जीवा म्हणतो की काव्या, हे बघ, एक सेकंद, चूक तुझी आहे, कशाला माणसाने इतकं गोड असावं, जी आहेस ना ती असं वाटतं. म्हणून तो आता लगेच फँकी किस घेतो. तेव्हा आता लगेच काव्या आपला हात जसा नेहमी करत असते तसा करते. तेव्हा आता लगेच जीवा तिच्या हाताला असा चिमटा घेतो आणि चिटकलं असं म्हणतो, फँकी किस नंबर 2711 आणि परत तो खिशात घालण्याचं नाटक करतो. तेव्हा काव्या अगदी म्हणते की डन. त्यानंतर इकडे रम्या ही पार्थच्या रूममध्ये येते आणि पार्थ कॉफी असे म्हणते. तेव्हा पार्थ म्हणतो की ठेव ना आणि ये ना जरा इकडे लवकर. तेव्हा मात्र आता पार्थने काही असे डिझाईन्स आपल्या क्लायंटला त्याला पाठवायचे असते आणि तो कलरबद्दल ह्या रम्याला विचारतो. तर रम्या लगेच खुश होऊन सांगते की फिमेल आहे का, तर तो म्हणतो की हो. मग लगेच ती तिच्या पद्धतीने अशी एक डिझाईन्स बनवून पाठवते आणि तू ही नक्की पाठव. तेव्हा पार्थ अगदी खुश होतो. परंतु आता काव्या तिथे बसलेली असते आणि पार्थ असा खाली वाकलेला असतो, म्हणून अगदी जवळ असे ते येतात. तेव्हा रम्याला इतका आनंद होतो आणि ती खुश होऊन आता पार्थकडे बघत असते, परंतु पार्थच्या मनात असं काही नसतं. रम्या विचारते की तू पाठवतोस का मी पाठवू? तेव्हा पार्थ म्हणतो की पाठव पाठव, सेम असा ॲड्रेस आहे तो. तेव्हा आता रम्या तो पाठवून देते. तेव्हा आता लगेच पार्थ म्हणतो की रम्या, जर हे क्लायंटने डन केलं ना तर तुला माझ्याकडून गिफ्ट. तर रम्या म्हणते की काय गिफ्ट? तेव्हा रम्या म्हणते की काय गिफ्ट, आणि बघ बर का, मला हवं ते गिफ्ट तुला द्यावे लागेल. तेव्हा पार्थ म्हणतो की अगं लहानपणापासून मी कधी तुला नाही म्हटलो का? रम्या म्हणते की नक्की ना? तर पार्थ म्हणतो की 100%. तेव्हा पार्थ परत खुर्चीवर बसतो आणि रम्या लगेच कॉफीकडे लक्ष देत म्हणते की अरे पार्थ, कॉफी थंड होते. पार्थ म्हणतो की घेतो आणि पार्थ म्हणतो की Ramya, by the way thank you बर का. तेव्हा मात्र आता कॉफी जवळ ते लेटर तिने ठेवलेलं असतं, तर ते त्या पार्थला द्यायचं असतं, केव्हा तो वाचेल असं तिला झालेलं असतं, म्हणून ती कॉफी पिण्यासाठी पार्थला आग्रह करते. तेव्हा पार्थ म्हणतो की नक्की घेतो. तेव्हा रम्या थोडीशी पुढे जाते आणि परत वळून ती पार्थकडे बघत असते. म्हणजे बाय the way, जेव्हा तू हे लेटर वाचशील तेव्हा तुला माझ्या प्रेमाबद्दल कळेल आणि तू देशील ते गिफ्ट माझ्यासाठी स्पेशल असेल. आणि त्यानंतर रम्या ही खाली जाते आणि जीवा लगेच आता पार्थला फोन करतो. तर म्हणतो की अरे दादा, तुझे काही चेंज केलेले आहेत ना ते सर्व क्लायंटला आवडले आणि पुढच्या महिनाभरातच हा प्रोजेक्ट फायनल करतो की नाही हे तू बघतच राहा. तेव्हा आता लगेच पार्थ म्हणतो की ग्रेट ग्रेट, अरे रम्याने हे सर्व प्रोजेक्ट अगदी चेंजेस केले आणि तिला आवडेल तसे केले. तेव्हा आता जीवा म्हणतो की मी तुला म्हटलं होतं की शी is very talented, तू एक काम कर, तिलाच आपल्या बिझनेसमध्ये पार्टनर करून घे. त्यावर आता पार्थ म्हणतो की जीवा, अरे ग्रेट आयडिया आहे रे तुझी, पण ह्या कामाच्या बदल्यात मला पहिल्यांदा तिला गिफ्ट पाठवून दे. तेव्हा जीवा म्हणतो की हो हो लगेच पाठव. तर पार्थ म्हणतो की चल आता ठेवतो. तेव्हा आता तेवढ्यात पियू ही पार्सल घेऊन येते आणि पार्थ दादा हे तुझं पार्सल. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो की पियू तू शाळेत नाही गेली का? तर पियू म्हणते की हो जाऊन आले. आणि ट्युशन तर पियू म्हणते की सकाळी असतं आणि तुला तर काहीच माहिती नाही. तर पार्थ हसतो आणि ठेव तिकडे मी पाहतो आणि पियूला तो thank you बोलतो. तेव्हा पियू ते पार्सल तेथे कॉफीच्या कपजवळ ठेवायला जाते आणि तेथे मात्र आता रम्या दिदीने जे काही ठेवलेलं असतं ते लेटर ते पाहते आणि तेव्हा तिला ते सर्व आठवतं आणि तेव्हा ते लगेच पियू उघडते आणि ते लव्ह लेटर वाचते आणि अय्या म्हणजे रम्या दिदीने तर पार्थदादाला लव्ह लेटर लिहिलंय म्हणून आता पियू खुश होते. आणि रम्माताई तू आता मला ओरडतेस, बघ मी आता तुझी मज्जा काय करते. तेव्हा तेथील एक पियू पेन उचलते आणि पार्थले लक्ष देत लगेच त्या लेटरवर I love you असं लिहिते आणि परत ते लेटर तसंच ठेवते आणि गुपचूप तेथून पळ काढते. तेव्हा आता पार्थचं काम झाल्यानंतर कॉफीकडे त्याचं लक्ष जातं आणि कॉफी प्यायला घेतो तर त्याचं त्या लेटरकडे लक्ष जातं. तेव्हा तो लेटर उचलणार तोच त्याला एक कॉल येतो. तेव्हा ते लेटरकडे त्याचं काही लक्ष जात नाही आणि तसंच तो खाली येतो, रम्याला आवाज देतो आणि तुझं गिफ्ट मी तुला दिलं बरं का, आत्तापासूनच आपण पार्टनर आहोत असं जेव्हा तो म्हणतो तर रम्या तर खूपच आनंदी होते. तिचा मात्र आता वेगळाच गैरसमज होतो, तिला इतका आनंद होतो, धावतच ती गिफ्ट पाहण्यासाठी वर येत असते. आणि तेवढ्यात मात्र आता नंदिनीचा कॉल हा पार्थला आलेला असतो आणि मी आनंद निवासमधून बोलते. तेव्हा आता पार्थ लगेच म्हणतो की बोला ना मिस नंदिनी. तेव्हा नंदिनी म्हणते की हॅलो, अहो मी ओळखलं नाही तुम्हाला. तर पार्थ म्हणतो की काय ओळखलं नाही, कमाल आहे, अहो तुम्ही मला फोन केला आणि तुम्हीच म्हणतात की मी तुम्हाला नाही ओळखलं. तेव्हा आता नंदिनी म्हणते की हो ॲक्च्युली मीच तुम्हाला फोन केला, परंतु मला असं सांगायचं होतं की तुमच्याकडून आमच्या आनंद निवाससाठी डोनेशन मिळालं आणि डोनरचा नंबर आहे हे म्हटल्यानंतर आभार मानण्यासाठी मी फोन केला होता. त्यावर पार्थ म्हणतो की अच्छा ठीक आहे मग माना आभार. तेव्हा नंदिनी म्हणते की हो अहो पण नावच माहिती नाही, मग कुणाचे आभार मी मानते मला कसं कळणार. आणि तेवढ्यात मात्र आता ह्या पियूने एक शहाणपणा करून ठेवलेला असतो. तिने आता जसं पार्थनेच ते I love you to असं नाव लिहिलेलं आहे ते आता लगेच रम्या ते लेटर घेते आणि जेव्हा ती वाचते तर तिला इतका आनंद होतो, तिला असं वाटतं की पार्थने सुद्धा मला तेच I to love you असं लिहिलेलं आहे. परंतु आता इथे खूप मोठा गैरसमज पियूने करून ठेवलेला असतो. त्यावर इकडे नंदिनी आणि पार्थ एकमेकांशी फोनवर बोलत असतात की नंदिनी म्हणते की चूक तर माझी आहे, मी नंबर तर घेऊन ठेवला होता परंतु आत्ता फोन केला. तेव्हा पार्थ म्हणतो की काही हरकत नाही, कधी कधी माणसांचा असा गोंधळ होतो, तरी सुद्धा अजून नंदिनीने काही याला ओळखलेलं नसतं. तेव्हा नंदिनी म्हणते की सॉरी तुम्ही कोण बोलतात मला सांगतान का प्लीज. त्यावर आता पार्थ सांगायला लागतो, परत म्हणतो की नाही त्यासाठी मात्र तुम्हाला थोडेसे कष्ट घ्यावे लागते, शोधून काढा. तर नंदिनी म्हणते की तसं की आवाज ओळखीचा वाटतो. तेव्हा पार्थ म्हणतो की आवाज नाही माणूस सुद्धा ओळखीचा आहे. नंदिनी विचारते की या अगोदर आपण कधी भेटलोत का? पार्थ म्हणतो की हो भेटलो आपण काल आज. आणि तेवढ्यात आई पार्थला आवाज देते की पार्थ. तर नंदिनीला खूप हसायला येतं आणि नंदिनी म्हणते की पेपर फुटला बरं का, पेपर फुटला तुमचा. तेव्हा पार्थ म्हणतो की पेपर तर फुटला परंतु उत्तरपत्रिका माझून अजून तर गुलदस्तच आहे. त्यावर आता नंदिनी विचारते की म्हणजे काय? तर पार्थ म्हणतो की म्हणजे तुम्हाला माझं नाव तर कळलंय आणि ओळख तर पटली ना. तर नंदिनी म्हणते की ओके ओके तुम्ही असा काहीतरी क्ल्यू द्या म्हणजे मला तुमची ओळख पटेल. आणि पार्थ असं नाव घेते तेव्हा आता पार्थला खूप आनंद होतो. त्यावर आता पार्थ म्हणतो की खरंच किती छान अशी हाक मारली तुम्ही, मग मला सांगा मी तुम्हाला ओळख देतोच की काल आज किती असे अनोळखी लोकांना तुम्ही भेटलात. त्यावर आता नंदिनी म्हणते की अनोळखी अशा बऱ्याच लोकांना भेटले. तर पार्थ विचारतो की मग त्यात लक्षात राहण्यासारखे असे किती जण आहात? तेव्हा नंदिनी म्हणते की एक मिनिट एक मिनिट, नाव तर अर्जुनच आहे, काम त्याच्या सारथ्याचं केलं बरोबर ना? तेव्हा पार्थ म्हणतो की म्हणजे काय? नंदिनी म्हणते की मला ड्राईव्ह करून आश्रमात नेणारे तुम्हीच होते ना? त्यावर आता पार्थ हसतो आणि म्हणतो की आता कुठे खरा पेपर फुटला. आणि तेवढ्यात रम्या धावत आलेली असते ते लेटर हातामध्ये घेऊन आणि अगदी चोरून ती पार्थला बघत असते. तिला इतका आनंद होतो की तिला असं वाटतं की आता पार्थनेच मला हे प्रपोज केलंय म्हणून. तेव्हा पार्थ फोनवर बोलत असतं की हो आता मात्र खरा पेपर फुटला, मी तोच आहे पार्थ देशमुख ज्याच्या गाडीमध्ये तुम्ही काल अचानक शिरलात आणि माझ्या प्रवासाची दिशाच बदलली आणि आज मात्र पुन्हा समोरासमोर आलो आजी आणि आजोबांसोबत. त्यावर आता नंदिनी हसते आणि ऑफकोर्स आता सगळी टोटल मला लागली. By the way mister Parth Deshmukh, Nandini Nandini Mohite, काल परमिशन न घेता तुमच्या गाडीत बसणारी मी तुमचा आवाज अगोदरच ओळखला होता पण. तर पार्थ विचारतो की पण काय? बोला ना बोला, पण काय विचारायचं, बेधडक विचारायचं, तुम्ही पार्थच बोलतो ना. त्यावर आता नंदिनी म्हणते की नाही, सगळ्याच बाबतीत बेधडक नाही मी, ते फक्त कुणावर जर अन्याय होत असेल तरच. आणि बाय the way खरंच thank you so much Parth, तुम्ही डोनेशन दिल्याबद्दल. म्हणून आता दोघेही एकमेकांना बाय करतात आणि फोन ठेवतात. त्यानंतर होतं काही वेगळंच, इकडे रम्याच इथे आनंदाचे होश उडतात. पार्थसाठी जे काही तिने फोटो चिटकवलेले असतात लव्ह लेटरमध्ये, अगदी इतके तिने ग्रीटिंग्स कार्ड केलेले असतात आणि त्यामध्ये अगदी लहानपणापासून अगदी मोठ्या वयापर्यंत पार्थचे फोटो असतात, तिचेसुद्धा फोटो असतात. आणि सो स्वीट you Parth, खरंच मला माहिती होतं मी सुद्धा तुला खूप आवडते. म्हणून तो पेपर ती लगेच ते लेटर ते तेथेच ठेवून देते आणि कपाट लावून घेते, कारण कपाटात तिने हे सर्व फोटो वगैरे चिटकवलेले असतात. आणि इतका तिला आनंद होतो की अगदी आनंदाच्या मनात ती गाण्यात मग्न होऊन जाते. आणि पार्थ तिच्या जवळ आहे, तिच्याबरोबर डान्स करतोय, त्या गाण्यामध्ये तो सुद्धा तिच्या सोबत आहे असं तिला वाटतं आणि अगदी ती भांबवून जाते. तेव्हा आता ही गोल गोल गिरक्या घेत असते, जशी ती पार्थबरोबर डान्स करत आहे असंच तिला वाटत असतं आणि ती तिच्या स्वप्नात असते. आणि तेवढ्यात तेथे वसू आत्या येते. वसू आत्याला हे सर्व पाहून तर खूप असा हसायला येतं, परंतु जेव्हा आता ही रम्या स्वप्नातून बाहेर येते आणि स्वतःचीच हसते तेव्हा आता लगेच वसू आत्या म्हणते की रम्या अगं काय हे? तर रम्या म्हणते की आई तू. वसू आत्या विचारते की अगं बरी आहेस ना तू, काय नेमकं काय चाललं तुझं? तेव्हा रम्या म्हणते की कुठे काय आई, काही नाही. तेव्हा वसू आत्या म्हणते की अगं मग नाचतेस काय, बागडतेस काय, काय हे नेमकं झालं तरी काय? तर रम्या लाजते आणि काही नाही असं बोलून बाजूला निघून जाते. तेव्हा वसू आत्या म्हणते की काय ह्या आजकालच्या मुली बाबा खरंच खूप कठीण आहे आणि हसायचं असते. त्यानंतर मात्र इकडे आरुषी आपल्या कॉलेजमध्ये बाईक करून येते आणि बाईक लावते. तेवढ्यात तिची मैत्रीण धावत येते अगं आरुषी, किती उशीर, किती उशीर झाला. आणि तेवढ्यात मात्र आता ह्यो युग असतो. युगसुद्धा बाईकवरून येतो आणि इतक्या रागाने तो आरुषीकडे पाहत असतो आणि तिची जोरात अशी बाईक म्हणजे ओढतो. तेव्हा सर्वजणी तेथे मित्र मैत्रिणी धाव घेतात आणि आरुषीही त्याच्यावर ओरडते. तेव्हा आता युग म्हणतो की मी सांगतो सभ्यपणे बोलायचं आणि ही पार्किंग माझी आहे असं युग म्हणतो. तर आरुषी म्हणते की इथं काय तुझं नाव लिहिलं का? त्यावर आता युग म्हणतो की नाव इतकं मोठं आहे तर त्यावर लिहायची काही गरज नाही, सगळ्या कॉलेजला माहिती आहे की ही युगंधरची जागा आहे म्हणून, परंतु बालिके तू अज्ञान असशील, तुला हे समजलं नसेल. तेव्हा आता सर्व मुलं हसायला लागतात. तर आरुषी म्हणते की हो का काका, सगळ्या कॉलेजला माहिती आहे की म्हणजे हे पार्किंग तू विकत घेतलं का? तर युग म्हणतो की तू तरी काय विकत घेतलंस का? तेव्हा आता आरुषी खूप ओरडते की हे सर्वांसाठी पार्किंग आहे आणि तुझ्या अगोदर मी आले. तेव्हा आता युग म्हणतो की ते सर्व काही चालेल ते सोसायटीमध्ये, इकडचे रूल्स तिकडे नाही चालणार आणि जर माझं डोकं जर फिरवलं तर. आरू म्हणते की तर काय करशील, बोल ना काय करशील तू. तर युग म्हणतो की तू गाडी तर पार्क करून दाखव, मग काय करतो बघ तू. तेव्हा आरू म्हणते की हो दाखवतेस आणि लगेच युग तिच्या अंगावरती गाडी लोटून देतो आणि एकतर तिच्या पायाला लागलेलं असतं म्हणून ती ओरडत असते आणि लगेच हा युग मोठ्या स्टाईलमध्ये तेथे गाडी लावतो तोऱ्यातच आणि तो आता हिच्याकडे पाहत असतो म्हणजे आरूकडं, आरू त्याच्याकडे पाहतच असते. तेव्हा तो हँडल लॉक करतो, चावी घेऊन जातो आणि सर्व मित्र त्याच्याबरोबर निघून जातात. तेव्हा आरुषी त्याच्या बाईकजवळ येते आणि ती गाडी काढायचा प्रयत्न करते, परंतु तो हँडल लॉक केल्यामुळे काही गाडी हलत नाही. तेव्हा आरुषीला खूप राग येतो. त्यानंतर आता इकडे पार्थ हा फोनवर बोलत चाललेला असतो आणि तेवढ्यात मागून नंदिनी बाईकवरून येते आणि मुद्दाम ती हॉर्न वाजवत असते. तेव्हा पार्थ हा बघितलेला नाही आणि फोनवर बोलता बोलता म्हणतो की हो हो पोहोचतोच आणि तो पायी चाललेला असतो. तेव्हा तो मागे वळून पाहतो आणि नंदिनीला बघून त्याला खूप हसायला येतं आणि खुश होतो. तर नंदिनी सुद्धा त्याला बघून खूप खुश होते. तेव्हा पार्थ आता फोन ठेवतो आणि तुम्ही माझ्यासाठी सरप्राईज. त्यावर आता नंदिनी विचारते की अहो पार्थ, आज तुम्ही असे चालत कसे, परत चला मी तुम्हाला सोडते. तर पार्थ म्हणतो की नाही, it's okay, मी जाईन. त्यावर आता लगेच नंदिनी खाली उतरते, डोक्यातील हेल्मेट काढते आणि म्हणते की मागच्या वेळेस मी तुम्हाला लिफ्ट देण्यासाठी भाग पाडलं होतं आणि आज मात्र मी तुम्हाला लिफ्ट देणार आहे. तेव्हा आता पार्थ म्हणतो की उपकाराचं ओझं वाटायला लागलं. तर नंदिनी म्हणते की ओझं कशाला, अहो तुम्हाला मदत करायची होती, त्या दिवशी इतक्या प्रेमाने तुम्ही मला मदत केली, मला आभार मानायचे होते आणि ती संधी मला मिळते, मग मी कशी सोडणार. तेव्हा आता पार्थ म्हणतो की खरं तर एखाद्या मुलीच्या मागे बसायची ही माझी पहिलीच वेळ आहे आणि तुमची गाडी तर माझं ओझं सहन तर करेल ना. तेव्हा नंदिनी हसते आणि घाबरलात का असे विचारते, अहो मी तुम्हाला सुखरूप घरी सोडेल. तेव्हा आता पार्थ म्हणतो की मी कशाला घाबरतो. तेव्हा नंदिनी आपल्या गाडीतून दुसरं हेल्मेट काढते आणि पार्थला देते. तेव्हा पार्थ हसतो, म्हणतो की लेडीज आहे. तर नंदिनी म्हणते अच्छा अच्छा, अहो पण सेफ्टी तर महत्त्वाची आहे ना. तेव्हा पार्थ म्हणतो की पण पिंक कलर. तेव्हा नंदिनी म्हणते की पण येलो चालेल का तुम्हाला, म्हणून तिचं जे हेल्मेट असतं येलो कलरचं. पार्थ म्हणतो की नाही चालेल, सेफ्टीच्या बाबतीत तडजोड नाही आणि डोंट वरी, तुम्ही बसा, मी तुम्हाला वेळेवर अगदी सुखरूप घरी पोहोचेल. म्हणून आता पार्थ नंदिनीच्या गाडीमागे बसतो गाडीवर आणि आता दोघे अगदी एकत्र जात असतात. तेव्हा पार्थच्या अगदी मनासारखं होत असतं आणि त्याला खूप आनंद, अगदी आनंदाने तो अगदी या गाडीवर जात असतो. तेव्हा आता नंदिनी गप्पा करत करत जात असते आणि तिची ओढणी मात्र आता ह्या पार्थच्या डोक्यावर उडते. त्याला खूप छान वाटतं. हातामध्ये ओढणी धरतो आणि तिच्याकडे बघत असतो. तर हा भाग येथे संपल्यानंतर पुढील भागामध्ये मात्र आता ह्या युगने जे काही जबरदस्तीने गाडी त्याच्या पार्किंगमध्ये लावलेली असते, तर आता मात्र आपली जी काही आरुष असते तर ती आपल्या काव्याला तेथे बोलून घेते आणि आता तेथे काव्य येते आणि काव्य ती गाडी काढत असते. तेव्हा तेथे युग येतो. युग म्हणतो की मी तुम्हाला नाही काढणार असं सांगतो आणि लगेच तो काव्याचा हात मागे घेतो. तर काव्या एक सणकणे अशी युगच्या कानामागे देते. तेव्हा काव्य हे सर्व येऊन आपल्या जीवाला सांगत असते आणि तो तर जीवाचा भाऊ असतो. जीवा म्हणतो की काय मारलंस? काव्या म्हणते की हो. आणि घरी आल्यानंतर ती आरुषीला म्हणत असते की हे बघ, अन्याय कधीही सहन करायचा नाही आणि हा नियम तोडणाऱ्या लोकांना आपण नक्की धडा शिकवायचा, लक्षात ठेव. आणि तेवढ्यात नंदिनी येते. नंदिनी हे सर्व ऐकून काव्यावर ओरडते. तेव्हा काव्या मात्र आता खूप घाबरते आणि आरुषी सुद्धा. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.